सूर्यकांत श्रीनिवास चालीकवार, जन्मस्थळ अंबुलगा, तालुका कंधार आणि सध्या मी राहतो कंधारला, भवानीनगर येथे राहतो. मी व्यवसायाने शिक्षक होतो. आता हेडमास्तर म्हणून रिटायर झालो. रिटायर होऊन मला आता 15 वर्ष झाले आणि मी आता कंधार भवानीनगरमध्ये स्थायिक झालो आहे. आता ह्याच्या पुढे
श्री संत योगीराज निवृत्ती महाराज यांचा संदर्भ आहे तुमच्या घराण्याशी.
हो.
तर तुमच्या जे निलावतीबाई होत्या त्या तुमच्या कोण पडतात?
निलावतीबाई माझ्या आत्या, वडिलांची बहीण.
हां, वडिलाचं नाव काय तुमच्या?
श्रीनिवास.
श्रीनिवास. आणि आजोबाचं नाव तुमच्या?
आजोबाचं नाव विश्वनाथ.
म्हणजे विश्वनाथ पाटलाचा मुलगा श्रीनिवास आणि मुलगी निलावतीबाई.
निलावती.
बरं, विश्वनाथरावांचा. बरं, तर मग काय संदर्भ आहे, काय घटना आहे?
नाही, ती घटना अशी होती तिथं की त्यावेळेला महाराज निवृत्ती महाराज तिथं आले होते असं म्हणतात कुणकीला.
हां.
आणि त्यांनी ते आमचे जे
निलावतीबाईचं लग्न कुणकी या ठिकाणी होतं का?
हां, कुणकी या ठिकाणी.
बरं, कोणासोबत विवाह ठरला होता? एकनाथ.
एकनाथ कोटगिरे.
बरं.
आणि त्याच्यानंतर जे आहे ना, ते एकनाथ कोटगिरेचे भाऊ
हं,
हे दिगंबर कोटगिरे, दिगंबर हे रामजीच्या वंटीत गेले होते, रामजी कोटगिरेच्या.
हं. बरं, हां.
तर त्यावेळेला त्यांनी महाराजाचं ऐकण्यात असं होतं की ते महाराज तिथे त्यांना एक सवळं मागितली होती म्हणून.
हं. बरं, हां. हो हो.
तर त्यांनी सवळं दिली नाहीत त्यांना.
म्हणजे रामशावकरांना.
हां, रामसावकरांना.
बरं.
मग ते महाराज तिथून रागा रागा निघून गेले, असंही आम्ही ऐकलेलं आहे.
बरं.
मग त्याच्यानंतर मग ते आता आमच्या आत्याचा नवरा वारला,
म्हणजे एकनाथराव शावकार.
एकनाथराव, बालविधवा झाल्या त्या.
हां. हां, हां.
मग त्यांनी दिगंबर रामजी कोटगिरे यांना वंटीत घेतलं
हं, हं, हं.
आणि मग दिगंबर रामजी कोटगिरेचा मुलगा रामनाथ, त्याला आमची बहीण दिली पुन्हा, सख्खी बहीण आमची, ते गंगाबाई.
हां, हां. काय नाव त्यांचं?
तुम्ही जे काल गेलतात मुखेडला ते.
गंगाबाई मुखेडला राहतात त्या सध्या.
हां,
बरं.
अशी स्टोरी आहे बघा ही.
आणि जे निलावतीबाईची जे सासूबाई होत्या, प्रयागबाई, त्या पण तुमच्या
हां, पर्यागबाई. पर्यागबाई ते पण आमच्या वडिलांची चुलत बहीण होती.
चुलत बहीण होती का?
हां, सख्खी बहीण नाही, चुलत बहीण.
बरोबर. म्हणजे प्रयागबाई
आमच्या वडिलाचे चुलते विठ्ठल,
चुलत आत्या का चुलत बहीण?
चुलत बहीण, वडिलांची चुलत बहीण.
बरं. आणि मग पुन्हा वडिलाची बहीणच दिली का त्यांच्या मुलाला, असं होते ना?
हां, चुलत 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 आत्या.
चुलत आत्याबाई.
हां, चुलत आत्या.
हां.
ते त्याच्यानंतर मग वडिलांची बहीणच दिली आणि पुन्हा आमची बहीण दिली.
निलावतीबाई. बरोबर.
असं. आणि ते विठ्ठल चालिकवार म्हणून होते अमोलग्याला, आमच्या वडिलांचे भाऊ, चुलत भाऊ.
हं, हं. बरं. हां.
तर त्यांची मुलगी कोण? पर्याय विठ्ठल म्हणजे आपले जनार्दन चालीकर आहे की नाही, त्याचा बाप.
हां, हां, हां.
आंबुलग्याला आमची दोन घरं आहेत.
म्हणजे प्रयागबाईच्या वडिलाचं नाव विठ्ठल चालीकवार.
विठ्ठल चालीकवार आंबुलगे
आंबुलग्याचे. बरं. आणि विश्वनाथराव तुमच्या वडिलाच्या वडिलाचं नाव,
वडिलाचं.
आजोबा आजोबा.
तुमच्या आजोबाचे नाव. बरं.
आणि माझ्या वडिलाचं नाव श्रीनिवास.
<coughs> बरं, एकनाथरावांचा मृत्यू हा आंबुलग्याला झाला म्हणतात, सत्य आहे का?
हो हो.
बरं.
नाही, ते असं ते हेच होतं म्हणत होते महाराज, ऐकलं नाही, हे नाही, ते नाही, काय पुढे अशा घटना घडल्या काय असं.
हां, ते म्हणजे पितांबर न दिल्यामुळं. हो हो हो
आता कसं ते पूर्वीचा काळ म्हणजे कसा एकदमच हे होता ना काय.
हो. बरं, नीलावतीबाई.
आणि महाराज असं कोणा थोडंच वाईट करत असते, कोणताही महाराज करत नाही.
हो हो हो.
<laughs> पूर्वीचा काळ असो की आत्ताचा काळ असो, कोणताही महाराज असं तुझा सत्यानाश होईल आणि हे होईल तेव्हा शाप देत नसतात, त्यांना लगेच शाप असतात त्यांचा. पण ते चर्चा हां.
म्हणजे पुढचं कर्म त्यांनी सांगितलं. बरं, मग नीलावतीबाईंनी पुनर्विवाह केला का नाही?
नाही नाही, निलावतीबाईंनी पुनर्विवाह केला नाही आणि आपल्या दिराला वंटीत घेतलं, म्हणजे दिगंबर सावकारला, दिगंबर रामजी कोटगिरे यांना वंटीत घेतलं.
केला नाही का? बरं. हां. बरं. हो. हां हां.
त्या बालविधवाच होत्या त्या.
बालविवाह बालविधवा
त्यांना अपत्य झालं नाही, म्हणजे त्यांना अपत्य पण झालं नाही.
हां, नाही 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 नाही.
नाही, काहीच नाही ना.
हो हो.
बाल लहान असताना लग्न झालं आणि त्याच वयामध्ये त्यांचे नवरा नवरा एक्सपायर झाले त्यांचे.
हं. हो हो.
मग लग्न न करता त्यांनी त्यांच्या पुतण्याला ओढीत घेतलं, त्याचा सांभाळ केला आणि संसार तसाच वाढला तसंच.
हं. बरं.
बालविधवा नाही
त्यांचं काहीच नाही, वाढवा नाही पुढे.
हां हां.
नाही.
पुतण्याला घेऊन त्यांनी त्यांचा वाढवा केला.
त्यांचा वाढवा म्हणजे त्यांनी आता भावाची पोरगी केली, म्हणजे आमची बहीण केली
हो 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 हो.
आणि मग वाढवा झाला असं
म्हणजे महाराजानं त्या ठिकाणी पितांबर न दिल्यामुळं बोल दिला की बाबा म्हणजे लग्नाचा शेवट काही चांगलं होणार नाही असं.
काहीतरी असं आहे.
हो, ते ते सत्य झालं की म्हणजे एकनाथरावांचा मृत्यू झाला त्याच्यानंतर.
नाही, ते सत्पुरुष होते ते काय.
हो हो हो.
आणि ते कसं असते, ते कावळा बसायला आणि फांदी मोडायला गाठ पडली म्हणतात की नाही, तो प्रकार आहे तो काय.
हो हो हो.
अहो ते विधिलिखित त्यांच्या नशिबात जे लिखे आहे ते सत्य होण्यासाठी कोणा ना कोणाच्या मुखातून निघत असते.
हं. हो हो. हो.
आपण ग्रंथ, पुराण, कादंबऱ्या, पोथी जे पाहतो, आता मी चातुर्मास करत असतो, प्रवचन, कीर्तन, दिंडी, सगळं माझं जीवनच त्याच्यामध्ये आहे सगळं.
बरं, पूर्ण आध्यात्मिक.
हां. आणि हे जे आहे विधिलिखित, ते कधी कोणालाही चुकत नाही. फक्त कोणीतरी त्याला निमित्त कारण माध्यम पाहिजे त्याला, बस.
माध्यम पाहिजे त्याला.
म्हणजे श्रापाचं रूपांतर ह्याच्यात चांगल्या ह्याच्यातही होते आणि चांगल्याचं रूपांतर शापातही होते. काय
बरं, तुम्हाला किती भाऊ?
मला 3 भाऊ, माझे 2 भाऊ
काय नाव त्यांचं?
दोन भाऊ
दुसरे लोह्याला असतात, बाबुराव चालीकवार म्हणून आहेत, ते माझे मोठे भाऊ आहेत.
हां. नाव? हां. हां.
2 नंबर मी आहे, माझ्यानंतर एक छोटा आहे अशोक चालीकवार, तो लोह्याला राहतो.
हं.
2 भाऊ लोह्याला राहतात आणि मी इथं राहतो.
तुम्हाला किती मुलं?
मला 2 मुलं, हा माझा दीपक चालीकवार हा मोठा मुलगा आणि श्रीनिवास चालीकवार हा माझा छोटा मुलगा.
हां. हं. हं.
2 मुलं आहेत मला आणि 2 मुली आहेत.
नाव काय त्यांचं?
मुलींचं नाव आहे एकाचं अश्विनी, एक तिला
कुठं दिले?
गंगाखेड.
दिलं परभणीला, आणि एक मुलगी आहे अंजली, तिला दिलं मुंबईला.
बरं.
आता ह्याला माझ्या मोठ्या मुलाला 2 मुली आणि छोट्या मुलाला 2 मुली आणि एक मुलगा, असा माझा परिवार आहे.
नाव सांगा का ह्यांच्या लेकराचे?
यांचं दीपक चालीकवार.
माझं दीपक चालीकवार, दीपक सूर्यकांत चालीकवार.
हं,
यांच्या मुलीचं नाव सांगू का?
हं.
हां, एका मुलीचं नाव आहे शलाका दीपक चालीकवार आणि दुसऱ्या मुलीचं नाव आहे आरती दीपक चालीकवार. आणि दुसरा मुलगा आहे माझा कृष्णा, म्हणजे श्रीनिवास उर्फ कृष्णा, म्हणजे बापाचं नाव ठेवलं ना आम्ही श्रीनिवास.
हं, हं. हो, हो.
आता ते कसं उच्चार करत राहा सारखं, म्हणून त्याला आम्ही तो पण नाव ठेवलं पुन्हा कृष्णा.
हं, हं.
आणि मग त्याला 2 मुली, त्याच्या एका मुलीचं नाव आहे श्रद्धा चालीकवार, एका मुलीचं नाव आहे सेजल चालीकवार आणि त्याच्या मुलाचं नाव आहे अजिंक्य चालीकवार.
हं. हं. बरं.
असा आमचा परिवार. म्हणजे त्या मुलाला 3 लेकरं, ह्या मुलाला 2 लेकरं.
ठीक.
माझा विस्तार हा.
हो.
माझी मंडळी मंगला चालीकवार, मंगला चालीकवार वारली. आज माझी मंडळी जाऊन
पत्नीचं नाव का? पत्नीचं नाव तुमच्या म्हणजे ह्यांच्या आईचं नाव?
आईचं नाव.
आज त्या मंगला सूर्यकांत चालीकवार त्या 97ला वारल्या.
मंगला चालेकवार. बरं.
हे लेकरच माझं पालन पोषण करतात, माझे संस्कार आहेत माझ्या घरामध्ये असं.
हो, हो. नाही, खूप काळजी घेतात.
हां, नाही नाही, अतिशय, म्हणूनच मी जिवंत आहे.
<chuckles> त्यांनी तुमची खूप काळजी घेतात. हो, हो.
आज 25 वर्ष झाले मंडळी जाऊन, काय मी ह्यांच्यामुळेच मी जिवंत आहे आज.
हं. चांगली गोष्ट आहे.